लोकसभा निवडणुकीत सलग मराठा समाजाच्या वतीने कुठलाही उमेदवार मिळालेला नसून कोणत्याही उमेदवाराला मराठा क्रांती मोर्चाचा पाठिंबा नाही. कोणत्याही उमेदवारानं मराठा योद्धा म्हणून प्रचार करू नये. मराठा योद्धा केवळ मनोज जरांगे पाटील आहेत. तसेच या निवडणुकीत मनोज जरांगे पाटील यांचाही फोटो वापरू नये. लोकसभा निवडणूक होईपर्यंत कोणत्याही नेत्यांना गावबंदी करण्यात येणार नाही, असा एकमुखी निर्णय मराठा क्रांती मोर्चाच्या बैठकीत सोमवारी फुलंब्रीत देण्यात आला.
सदरील बैठक फुलंब्री येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहात पार पडली. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्याशी चर्चा झाल्यानंतर या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यांच्या सूचनेप्रमाणे बैठकीत एकापाठोपाठ एक निर्णय घेण्यात आला. मराठा आरक्षण आंदोलन दरम्यान ज्या उमेदवारांनी समाजाला त्रास दिला अशांना पाडा, जो उमेदवार मराठा आरक्षण आंदोलनात सहभागी होते त्यांना निवडून आणा. मराठा समाजाने शंभर टक्के मतदान करावं. मराठा समाजाने कोणत्याही राजकीय सभेला जाऊ नये. मनोज जरांगे पाटील यांनी कुठलाही पक्ष अपक्ष उमेदवार दिलेला नाही. मतदारसंघामध्ये कोणी उभा राहत असेल त्याचा व मराठा समाजाचा कोणत्याही प्रकारचा संबंध नाही. मनोज जरांगे पाटील यांचे फोटो, नाव वापरण्यास बंदी घालण्यात आली आहे. आंदोलनाचा फायदा घेऊन कोणीही समाजाचे भांडवल करू नये. अपक्ष उमेदवाराने समाजाचं भांडवल करू नये. कोणत्याही उमेदवाराने समाजाला नावावरून मतदान मागू नये. लोकशाहीप्रमाणे आपापले अस्तित्वात निवडणूक लढवावी. मराठा समाज कोणालाही पाठिंबा देणार नाही. मराठा योद्धा नाव वापरणं बंद करण्यात यावं. मनोज जरांगे पाटील हेच मराठा समाजाचे मराठा योद्धा आहे. कोणत्याही उमेदवाराला समाजाने गावबंदी करू नये. मराठा समाजाने कुठलाही उमेदवार दिलेला नसून कोणत्याही उमेदवाराला या निवडणुकीत पाठिंबा राहणार नसल्याचा निर्णय मराठा क्रांती मोर्चाच्या बैठकीत एकमुखी घेण्यात आला. Nandkumar Hapat, A I news, Phulambri.